शेवटचा क्लोज देताना कसं वाटलं?
भक्तीताई इकडे हां विचार आता.
शेवटचा, हो. आता परत सांग मंदार, खरंच तिने प्रश्न विचारलाय, शेवटचा क्लोज देताना तुला कसं वाटलं?
सिरियसली विचारते.
मनापासून.
वाईट वाटलं, अजून काय.
का?
आएगा दुसरा सीझन भी आएगा. <laughs> खरं खरं आहे,
लेकिन हसते रहने का, मुस्कुराते रहने का.
खूप मिस करेल.
आमच्या जयदीपनी अं, सगळ्यात मला त्याचा आवडलेली गोष्ट म्हणजे तो जे काय स्टंट करायचा ते
हो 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 हो,
या या या.
अफलातून होते आणि सिरियलमध्ये ते करणं खूप अवघड आहे आणि ते तो खूप मनापासून करायचा आणि अं, कधीच त्यांनी कुणाचं काय म्हणतात त्याला, दुसरं करतात त्याला, तुझे स्टंट,
नाही स्टंट असो,
Body double
हा, ते कोणीच कधी वापरले नाही आहेत ना.
बॉडी डबल असेल
कालच्या सीन मध्ये त्याला काहीतरी उडी मारायची होती कुठून, तर त्याच्या पायाला लागलं होतं, पण तो इतकं ते मनापासून काम करतो आणि
लागत असतं काही.
आणि कालचंच असं नाही, बऱ्याचदा.
आणि त्याला ना त्याला एक त्याची वेगळी तयारी असते ॲक्शन सीन्स करत असताना आणि तो तो डेडिकेटेडली त्याची त्याची तयारी करतो.
या म्हणजे कुठूनही त्याला वर चढायला सांगा.
आपण आपलं काम प्रामाणिकपणे करायचं. मला फक्त हे वाटतं, आपलं काम आपण प्रामाणिकपणे करायचं आणि पूर्ण शंभर टक्के देऊन करायचं.
परफेक्ट आहे.
सक्सेसचा रिझन समजलं, कसं वागायचं.
<laughs> Thank you, thank you.
हम्म.
त्यांनी एवढे स्टंट केलेत की इथल्या सगळ्या झोपड्या पाडलेत.
पण मजा आली खरंच, पूर्ण पर्व खूप मजा आली, खूप मजा आली सीन्स करून.
हो, खूप छान आठवणी घेऊन चाललोय आम्ही.
आणि ॲक्च्युली आमचे सीन्स जरी असे असले, एकमेकांना खूप वाटेल तसं आम्ही टशन देतोय, खून करण्याचा प्रयत्न भांडतोय, पण एक्झॅक्टली ऑफस्क्रीन आम्ही एवढे हसून खेळून राहिलोय आणि सीन संपल्यानंतर आपण एवढे हसायचो आणि आमचं
भांडतोय. आम्ही सीन वाचला वाचला आम्ही आधी हसायचो, हसून घ्यायचो की आता हे करायचं आपल्याला.
आणि एक गंमत ना, एक आम्हा दोघांमधली
मग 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 आम्ही डेडिकेटेडली तो सीन करायचो आणि जसं कट व्हायचं परत हसायचो, तर हसत खेळत काम करायचं.
करायचं.
आणि ना म- मंदार आणि आमचं सीन ज्या वेळेला असायचं ना त्यावेळेला तुला आठवतंय, डो डो नाही डोळ्यात नाही बघायचं, कारण की माझ्या डोळे बघू नको, कारण की आम्हा दोघांना हा
आम्ही एकमेकांना बोलायचो, तू माझ्याकडे डोळ्यात बघून तू ऍक्टिंग करू नकोस, कानाकडे बघ, नाहीतर हसायला येईल.
आणि काय एखादा जोक झालाय आणि नंतर तो सीन होणार आहे, तर जस्ट तो जोक झालाय, तो सीन करायचा आहे म्हटल्यानंतर आम्हा दोघांना ना, ह्यालाही आणि मलाही, आम्हाला डोळ्यात ते बाकी हसणार असायचं पण ते डोळ्यात कळायचं की हा फुटलाय. त्यामुळे हा फुटला की ह्याला कळायचं तू हसत होतीस ना. मी पण त्याला म्हणते, तू पण हसत होता, डोळ्यातनं कळलं तुझ्या. पण ती धमाल होती सगळी यार, खूप मजा.
पण कमाल कमाल, खूप छान छान आठवणी घेऊन चाललोय आणि आज बरं वाटतं की आपण सगळे एकत्र आहोत शेवटच्या दिवशी.
येस येस येस, खरंच खरंच
आणि सोमा दादा हँडसम गाय हे सिरवा सिरियलच्या खूप शेवटी शेवटी जॉईन झाले, पण यांचं पण खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे मालिका
एक झाले ते.
आणि या सगळ्यांमुळे
आणि सगळ्यांचंच
एकमेव असा माणूस जो शालिनीसाठी जीव द्यायला आणि
सगळ्यांचं.
हो.
घ्यायला एक सेकंदही मागे पुढे बघणार एवढा
मागे पुढे.
पण त्याचं कारण माहित नाही तो का
लॉयल.
काय कारण
करतोय शालिनीसाठी,
का करताय माहित नाही.
अजूनपर्यंत कळलेलं नाही, अजूनपर्यंत कळलेलं नाही कारण, पण तयार आहे.
पण तो मागे पुढे बघत नाही.
बहुतेक अब्जोपत खूप सारे करोडो माझ्या वडिलांनी तुमच्या वडिलांना दिले असावेत,
पण मग कारण सांगायला पाहिजे का?
दिले असतील एवढं सगळ्यांचं कर्ज मी काल फेडलंय.
त्याची परतफेड. हा,
<laughs> कमाल.
yes.
Thank you.
thank you.
Thank you.